नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत आपल्या हळदीच्या प्लॉटवर आणि तुर्तासच आपल्या हळदीचं जर्मिनेशन झालेलं आहे. पहा, आपली दोन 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 चार चार पानावर हळद आहे आणि ह्या पहिल्या पानावर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं समजतं ते न्यूट्रिशन डेफिशियन्सी जी सॉईलमध्ये असते. त्या न्यूट्रिशन डेफिशियन्सीचं आपल्याला ज्यावेळेस व्यवस्थापन करायचं आहे त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की पहिली ड्रेंचिंग. तर पहिली ड्रेंचिंग हळद निघाल्यानंतर दोन दोन पानावर ते एक पानावर दोन पानावर किंवा निघते वेळेस ज्यावेळेस कोंब आपला वर तुर्तास वर निघालेला आहे अशा अवस्थेमध्ये करून घ्या. म्हणजे काय असतं की पहिली जी ड्रेंचिंग आहे त्यामध्ये मुख्य अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य आणि मायक्रोन्यूट्रल हे सर्वच घटक आपल्याला देणं आवश्यक असतं. कारण मित्रांनो त्यामध्ये असतं नत्र, स्फुरद, पालाश मुख्य अन्नद्रव्य, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर दुय्यम अन्नद्रव्य, जस्त, लोह, मंगल, बोरॉन, कॉपर, मॉलिब्डेनम आणि क्लोरीन हे मायक्रोन्यूट्रल. तर हे सर्व घटक आपल्याला कशामध्ये मिळतील? तर हे सर्व घटक आपल्याला मिळतील ह्युमसमध्ये ह्युमसमध्ये आणि कोण्या ह्युमसमध्ये? नॅचरल ह्युमसमध्ये, जे प्राकृतिक आहे, जे ऑर्गॅनिक आहे, जे वनस्पतीच्या काष्ट आच्छादन, मुळी, फळ, फूल यापासून बनवलेलं आहे, बिया यापासून बनवलेलं आहे, जे नॅचरल ह्युमस. तर नॅचरल ह्युमस आपल्याला कुठे मिळेल? तर नॅचरल ह्युमस मिळेल आपल्याला शेतीशाळेमध्ये. शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालयमध्ये आपल्याला हे मिळेल नॅचरल ह्युमस. तर नॅचरल ह्युमसमध्ये हे सर्व घटक आहेत. हे जर नॅचरल ह्युमस आपण जर ड्रीपनं सोडलं किंवा त्याची जर ड्रेंचिंग केली तर आपल्याला ही पानावरची न्यूट्रिशन डेफिशियन्सी सर्व क्लिअर होईल आणि पानावरील न्यूट्रिशन डेफिशियन्सी क्लिअर झाली की ॲटोमॅटिक आपली व्हेजिटेरियन ग्रोथ चांगली होईल, पानामध्ये क्लोरोफिलची प्रक्रिया एक नंबर होईल आणि पानामध्ये क्लोरोफिलची प्रक्रिया जर एक नंबर झाली तर हरित लवाचं प्रमाण चांगल्या प्रकारे आपल्या हळदीला मिळेल आणि हरित लवाचं प्रमाण जर चांगलं मिळालं तर आपले व्हेजिटेरियन ग्रोथ एक नंबर राहील, पानाची साईज एक नंबर राहील. पानाची साईज जर एक नंबर राहिली तरच अर्थार्थी आपलं रूट झोन चांगला होईल आणि रूट झोन जर चांगला झाला, यामध्ये ह्युमस असल्यामुळं ह्युमिक ॲसिड आहे, काही एन्झाईम आहेत आणि न्यूट्रिशन तर सगळेच आहेत. तर यामुळे काय होईल की झपाट्यानं आपली व्हेजिटेरियन ग्रोथ होईल आणि पानावरची न्यूट्रिशन डेफिशियन्सी कायमची जाईल. दुसरी गोष्ट, रूट झोन चांगला होईल, मुळांचा विकास मुळांचा विकास जर चांगला झाला तरच आपल्या झाडांचा विकास योग्य होतो, हे सर्वांना माहिती आहे. आणि दुसरी गोष्ट जी फंगल इन्फेक्शन आहे, सॉईल इन्फेक्शन, तर सॉईल इन्फेक्शन जर समजा इम्युनिटी पॉवर जर आपल्या झाडामध्ये वाढली तर ॲटोमॅटिकच सॉईल इन्फेक्शन हे जरी झालेलं असलं तरी लवकरात लवकर क्लिअर होईल, म्हणजे तुमचा औषधाचा खर्च पण इथं कमी होईल ह्युमसच्या पहिल्या ड्रेंचिंगमुळं. तर यामुळे ह्युमसची पहिली ड्रेंचिंग सर्व शेतकऱ्यांनी करून घ्यावी, ही महत्त्वाची टिप्स या व्हिडिओमध्ये आहे. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो की यामध्ये जे आपलं आपल्याला जे पुढे चालून जे उत्पादन वाढीसाठी जे काही करायचं आहे तर पुढील ट्रीटमेंट जर ज्या शेतकऱ्यांना घ्यायची आहे त्या शेतकऱ्यांनी आमचा व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव तेवीस झिरो सहा सदुसष्ट अठ्ठ्याऐंशी यावर मिस कॉल द्यावा किंवा संपर्क साधावा. तर या मी मित्रांनो या हळदीची लागवड आहे आपली दोन बेडमधलं अंतर आहे आपलं पाच फूट आणि आणि बेड आपलं पडलं आहे जवळपास दोन फूट. तर इकडं सहा इंच आणि इकडं सहा इंच, तर अशा प्रकारे आपलं बेड आहे. तर बेडवर आपल्याला त्या साईडनं ड्रेप आहे मध्ये आणि त्या साईडनं एक कंद, या साईडनं एक कंद, म्हणजे तिकडून एक हळकुंड आणि इकडून एक हळकुंड आणि दोन कंदातील अंतर इथं एक फूट ठेवलेलं आहे, इथं थोडं जास्त ठेवलं आहे, हे बरोबर आहे सहा इंच. तर सहा इंच बाय बारा इंच अशी लागवण आपल्याला इथं करायची आहे आणि केली आहे. तर मी थोडं पाऊस पडल्यामुळं कडीला उभा आहे आणि पाऊस पडल्यामुळं मध्ये जाण्यास थोडी दिक्कत आहे म्हणून मी कडीला उभा आहे, कडीलाच उभं राहून तुम्हाला व्हिडिओ करून दाखवत आहे. तर अशा प्रकारे आपलं जर्मिनेशन हळदीचं एक नंबर झालेलं आहे. तर मित्रांनो हळदीचं भरघोस आणि दर्जेदार उत्पादन म्हणजे चाळीस क्विंटल प्लस उत्पादन जर घ्यायचं असेल तर तुम्ही न्यूट्रिशन मॅनेजमेंट आणि कीट व्यवस्थापन हे योग्य प्रकारे करा, म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त भरघोस आणि दर्जेदार उत्पादन आपल्या प्लॉटमध्ये मिळून जाईल. तर मित्रांनो सगळ्यांचा प्रश्न असा आहे की हे जे निघताच पान जे डॅमेज होतं तर ह्याचं कारण काय, तर हे सॉईल इन्फेक्शन आहे मित्रांनो. याला काही एवढं घाबरायची गरज नाही किंवा यामुळे जास्त दुकानावर जाऊन कुठलेही रासायनिक कीटकनाशकं किंवा फंगीसाईड आणून जास्त खर्च करायच्या भानगडीत पडू नका. कारण जसं जसं हे पा न्यूट्रिशन आपलं झाड उचलील तसं तसं हे झाडाचं पान क्लिअर होईल आणि हे पान मॅच्युरिटीकडे जाईल, आलं लक्षात. त्यामुळे हे पहा इथं कुरतडलेलं पान आहे, हे पण कुरतडलेलं पान म्हणजेच जी सुरुवातीला आपलं जे कोंब निघायला लागला आहे त्यावेळेस जे आपण बुरशीनाशक टाकलं होतं किंवा जे हळकुंड बरोबर बुरशीनाशकामध्ये बुडलं नाही तर अशा हळकुंडावर किंवा अशा शेंगेवर किंवा अशा कंदापासून निळाल्या निघालेल्या कोमावर ही डेफिशियन्सी तुम्हाला दिसते किंवा हे असं करंडलेलं पान दिसतं. तर ह्यामुळे थोडंसं लक्षात घ्या की बीज प्रक्रिया योग्य करा. बीज प्रक्रिया ज्यांनी व्यवस्थित केली त्यांच्या प्लॉटमध्ये असं प्रॉब्लेम दिसत नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. तर निघताच असा दर्जेदार कोंब निघाला पाहिजे. पहा हे किती छान कोंब निघालेला आहे. असा दर्जेदार जर कोंब निघाला तर हे प्रॉब्लेम तुम्हाला दिसणार आहेत. कशामुळं? कारण याचं जे बियाणे प्रक्रिया झाली ही योग्य झालेली आहे. तर ज्या जिथं बियाणे प्रक्रिया योग्य झाली नाही तर अशा ठिकाणी तिथं अशा ठिकाणी तुमचं की हे फंगल इन्फेक्शन वगैरे तुम्हाला दिसायला लागतं. तर ह्यामुळे थोडंसं लक्ष द्या की शेतकऱ्यांनी की आपण जिथं जिथं समजा सुरुवात जी ट्रीटमेंट आपण वापरतो ती ट्रीटमेंट योग्य घ्या, म्हणजे तुम्हाला कुठलीच डेफिशियन्सी किंवा किडीचा प्रादुर्भाव किंवा व्हेजिटेटिव्ह ग्रोथमध्ये फरक वगैरे काही दिसणार नाही. हे पहा, दोन बेडमधील अंतर आहे आमचं पाच फूट आणि दोन वळीमधील बेडवर ज्यावेळेस आपण हळद लावतो तर हे मध्ये ड्रीप आहे आणि दोन्ही साईडला आपण शेंग टाकलेले आहे. तर दोन्ही साईडला शेंग टाकलेले आहे सहा सहा इंचावर, सहा सहा इंचावर शेंग टाकली आणि दोन वळीमधलं अंतर आहे आपलं बारा इंच आणि दोन कंदामधलं अंतर आहे आपलं सहा इंच. तर अशा प्रकारे आपण इथं न्यूट्रिशन मॅनेजमेंट आणि चाळीस प्लस उत्पादन घेण्याची जी ट्रिक आहे आणि व्यवस्थापन आहे ती इथं आपण अपलोड करत आहोत. तर अशा प्रकारे हा आमचा प्लॉट आहे. तर आमचा प्लॉट आपल्याला कसा वाटला लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये सांगा आणि आपलेही काही प्रश्न असतील तर आमच्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवा, म्हणजे त्याचं सोल्युशन आम्ही तुम्हाला देऊ शकू. तर आमचा व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव तेवीस झिरो सहा सदुसष्ट अठ्ठ्याऐंशी, यावर संपर्क साधा आणि आपल्या प्लॉटचं सोल्युशन फ्री ऑफ कॉस्टमध्ये घ्या. आपली शेतीशाळा आहे मित्रांनो आणि शेतीशाळेचं हे यूट्यूब चॅनल आहे. तर या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. यावर तुम्हाला बरेच बिझनेस मॉडेल आणि कमीत कमी खर्च आणि जास्तीत जास्त उत्पादन कसं घ्यायचं या व्हिडिओ या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला शिकायला मिळेल. Thank you मित्रांनो, धन्यवाद. जय हिंद, जय भारत.